नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. इथे तुम्हाला रोज नवनवीन कथांचा आनंद घेण्यास मिळेल. तर चला कथेला सुरुवात करूया. माझं नाव सौरभ. आमचं गाव लहान पण खूप शांत. मळा, बोरवेल, शेत आणि संध्याकाळी रेडिओवर लागणाऱ्या जुन्या गाण्यांचं सौंदर्य असलेलं. माझं घर गावाच्या मधोमध, जुन्या विटांच्या भिंतींचं आणि समोर ओटा. त्या ओट्यावरच बसून मी संध्याकाळी चहा पितो आणि समोरचं घर निहाळतो, कारण तिथेच राहते ती प्राजक्ता. ती आमच्या घराच्या शेजारी आलेली तीन महिन्यापूर्वी. तिचं घर आधी जुनं होतं, पण तिच्या वडिलांनी त्यात सुधारणा केली आणि ती येऊन राहायला लागली. सुरुवातीला फारसा संवाद झाला नाही, पण तिचं चालणं, तिचं केस बांधणं आणि संध्याकाळी गच्चीत वाळत टाकताना तिचं सहजपणे खाली पाहणं, सगळं काही वेगळं वाटायचं. ती माझ्याहून एक दोन वर्षाने लहान असेल, पण तिच्या चेहऱ्यावर एक परिपक्व शांतता होती. सावळी पण गडद नजरेची. बोलली नाही फारशी, पण एकदा सकाळी मी पाणी भरत होतो तेव्हा तिची बांगडी माझ्या बादलीवर आपटली. सॉरी, मी बघितलं नाही हां. मी फक्त मान हलवली, पण त्या स्पर्शाचा आवाज मनात घोळत राहिला. त्या दिवशीपासून मी रोज सकाळी पाणी भरायला वेळेआधी यायला लागलो. एक दिवस मी ओट्यावर बसलो होतो, घामाने अंग चिंब झालेलं. तिचं दार उघडं होतं आणि ती गच्चीत वाळत टाकत होती. तिच्या पाठीकडून वारं येत होतं आणि तिचा झगा थोडा हलत होता. मी नकळत तिथं पाहत होतो. तिचं ध्यान नव्हतं माझ्याकडे, पण माझं सगळं लक्ष तिच्याकडेच होतं. तेवढ्यात ती वळली, माझ्या नजरेला नजर भिडली. क्षणभर आम्ही दोघं थांबलो. मग तिनं नुसतीच नजर खाली वळवली, पण त्या नजरेत पहिल्यांदाच काहीतरी होतं. जणू तिनं माझं पाहणं स्वीकारलं होतं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळ. गावात शांतता होती आणि ऊन मावळत चाललं होतं. मी ओट्यावरच बसलो होतो, एक जुनं रेडिओ चालू करून ठेवलेलं, पण आवाज मंद. प्राजक्ता घराबाहेर आली, हातात तांब्या आणि कपाळावर एक साधा कुंकवाचा टिपका. तिच्या केसांचा गोळा थोडा सैल होता. ओट्यावरून जाताना ती थांबली. तुमचं रेडिओ नेहमी चालू असतं ना संध्याकाळी? ती पहिल्यांदाच बोलली. हो, पण आवाज कमी ठेवतो, कुणाला त्रास व्हायचा नाही. मी पटकन उत्तर दिलं.
छान गाणी असतात, मला आवडतात. ती थोडं हसली. नजरेला नजर भिडली. तिच्या बोलण्यात सौजन्य होतं, पण त्याच्या आत काहीतरी लपलं होतं. एक जाणीव, एक हलकीशी खाजगी ओळख. मी लगेच बोललो, पाहिजे तर आवाज थोडा वाढवतो गाणं संपायच्या आत. ती हलकीच हसली आणि म्हणाली, नको, असंच चांगलं वाटतं. तिच्या आवाजात गोडवा नव्हता, फक्त ते एक वेगळंच मॅजिक होतं. असं वाटलं जणू तिचं बोलणं माझ्या कानाच्या आत आणि मनाच्या खोल भागात झिरपतंय. त्या दिवसानंतर ती अधूनमधून काही ना काही कारणाने बोलायला लागली. भाजीवाल्याची गाडी कुठं थांबतं? आज गॅस संपला. काय करता तेव्हा? तुमच्याकडे कधी पोतराज येतो का? सर्वसाधारण प्रश्न. पण तिच्या बोलण्यात एक ओढ, जसं काही दोघांमध्ये एक न दिसणारी पण सतत वाढणारी रेषा निर्माण झाली होती. एक दिवस ती गच्चीत होती आणि केस सुकवत होती. मी शेजारच्या विहिरीवर होतो. ती वळली. तुमचं काम नेहमी इतकंच का असतं? विहीर आहे ना, त्याची देखभाल कुणी नाही करत म्हणून करतो. तुमचं लक्ष मात्र खूप चौकस वाटतं. ती म्हणाली. मी काहीच न बोलता फक्त हसलो. ती अंगणात वाळवण काढत होती, मी ओट्यावर. वारं होतं, पण त्या वाऱ्याच्या लाटेत प्राजक्ताच्या पदराने थोडा उडत माझ्या दिशेने स्पर्श केला आणि जणू त्या क्षणाने माझं काहीतरी गोंधळलं. ती एक क्षण थांबली. मग तिनं नकळत खाली वाकून पदर थोडा सावरला. माझ्याकडे पाहिलं. डोळ्यात स्पष्ट चमक होती, नजरेत बोलक्या भावना. ती न बोलता म्हणाली होती, माझं लक्ष आहे तुझ्याकडेही. गावातला तो संध्याकाळचा वेळ, जिथं प्रत्येक घरात वाऱ्याची थोडीशी थंडी शिरते. पानगळीच्या त्या ऋतूत गावातल्या रस्त्यावर कोरडी पाने चुरचूर करत पडलेली होती. प्राजक्ताच्या अंगणाशी लागूनच एक मोठं जांभुळाचं झाड होतं. त्याच्या सावलीत मी अनेक वेळा बसायचो.
पण आज काही वेगळं होतं. त्या दिवशी सूर्य कलत चालला होता. ती आपल्या अंगणातली वाळवलेली चादर घ्यायला खाली आली. पदर हातात होता, केस मोकळे आणि तिच्या चेहऱ्यावर एक अजब शांतपणा. आज काहीतरी वेगळं वाटतंय का तुम्हाला? ती सरळ विचारत होती. मी थोडं हसत म्हणालो, तुम्ही विचारता म्हणजे नक्कीच काहीतरी वेगळं आहे. ती हसली. खोटं नव्हतं आज तिचं हसणं. तिचा उभा असण्याचा अंदाज, सारं काही थोडं अधिक जवळच वाटत होतं. इथं या झाडाखाली एखादी संध्याकाळ घालवायला काय हरकत आहे? ती थोडीशी संकोचून म्हणाली. मी क्षणभर गप्प झालो. हे काही साधं नव्हतं. गावात शेजारी, झाडाखाली दोघंच. पण मी तिचं निमंत्रण मान्य केलं. आम्ही दोघं त्या झाडाखाली बसलो. पानातून सूर्यप्रकाश सरकत खाली पडत होता. वारं थोडं खेळत होतं. तिच्या पदराचा कोपरा वाऱ्यावर हलत होता आणि मधूनच तिच्या मानेवरून केस बाजूला व्हायचे. त्या एकेक क्षणाला शब्द लागत नव्हते. तुमचं मन खूप शांत आहे असं वाटतं, ती हळूच म्हणाली. तुम्ही तसं वाटायला लावता, माझं उत्तर होतं. आणि त्यानंतर एक दीर्घ शांतता. ती शांत बसली होती, पण तिच्या शरीराच्या हालचालीत, हाताच्या बोटांमध्ये, तिच्या डोळ्याच्या कोपऱ्यात एक हळूवार अस्वस्थपणा होता. जणू काहीतरी आतून उसळून वर यायचं होतं. माझं लक्ष तिच्या डाव्या हाताकडे गेलं. तिने हाताची नखं अलगद ओठाशी नेली. त्या स्पर्शात एक अनाहूत वासना होती, अगदी गोंधळून टाकणारी. तुमचं मन कधीच असं शांत राहतं का? ती म्हणाली. कधी कधी, पण आज काही वेगळं वाटतंय, मी म्हटलं. आणि तेवढ्यात तिचा हात माझ्या हाताशी स्पर्शला. काही क्षण ते दोन्ही हात एकमेकात गुंतले. गावाच्या त्या शांत झाडाखाली जे घडत होतं ते निव्वळ शारीरिक नव्हतं. त्या नजरेत एक स्पष्ट इच्छा होती, एक परवानगी आणि त्या शांततेत वासनेची पहिली साक्ष. झाडाखाली ती शांत बसली होती.
पण तिच्या डोळ्यात वेगळंच काही झळकत होतं. ना स्पष्ट ओळख, ना संकोच, ना विरोध. त्या स्पर्शाच्या क्षणी तिच्या हाताची बोटं माझ्या हातात जरा घट्ट पकडली गेली. जणू ती सगळं विसरून काहीतरी शोधत होती. त्या क्षणात माझ्या स्पर्शात वाऱ्याची झुळकी थोडीशी जास्तच थंडी घेऊन आली. तिच्या अंगावर शहारा आला. ती थोडी माझ्याजवळ सरकली. तिच्या अंगाचा तो थरथराट फक्त थंडीमुळे नव्हता, हे जाणवायला फार वेळ लागला नाही. मी हळूच तिच्या पाठीवरून हात फिरवला. माझा स्पर्श तिला गोंधळून गेला. ती डोळे मिटून बसली. "म्हणजे हे चुकीचं आहे ना?" ती कुजबुजली. मी काहीच बोललो नाही. फक्त तिच्या मानेला हळूच हात लावला. ती थोडीशी खुशीत आली आणि माझ्या खांद्यावर डोकं टेकवलं. त्या जांभुळाच्या झाडाखाली, गावाच्या शांत संध्याकाळीत आम्ही दोघं एकमेकात विरघळत होतो. कुणी पाहिलं असतं तर, कुणी ऐकलं असतं तर. पण त्या क्षणी ती सगळी भीती नाहीशी झाली होती. मी तिच्या गालावर हळूच हात ठेवला. तिची त्वचा थोडीशी उष्ण होती. आतून काहीतरी धडधडत होतं. ती माझ्या डोळ्यात बघत होती, पण नजरेत घाबरलेलं नाही, आमंत्रण होतं. "तू थांबतोस का?" ती विचारत होती, पण तिचे शब्द थरथरत होते. "तू म्हणशील तिथे." मी जवळ गेलो. आता आमच्यात अंतर उरलं नव्हतं. मी तिच्या ओठांजवळ आलो. तिचा श्वास खोल आणि उष्ण वाटत होता. शेवटी त्या संध्याकाळी आम्ही एकमेकांचे ओठ अनुभवले. ते चुंबन सौम्य होतं, पण खोल. हळूहळू ती माझ्याजवळ आली. दोन्ही हात माझ्या पाठीवर, माझे हात तिच्या कमरेवर. आणि मग तिचा देह माझ्यावर विसावला. तिचं कुर्तं थोडंसं सावरलं गेलं. माझ्या बोटांनी तिच्या पाठीचा स्पर्श घेतला. ते स्पर्श सौम्य होते, पण वासनेनं भरलेले. "थांब, अजून थोडं," ती कुजबुजली. तिच्या डोळ्यात आता ओल आलेली, पण भीती नव्हती. फक्त भावना, हळूवार.
त्या संध्याकाळी जेव्हा आम्ही झाडाखाली एकमेकांच्या स्पर्शात हरवत होतो, तेव्हा वेळ कधी सरकली ते जाणवलंच नाही. सूर्य मावळून गेलेला होता आणि गावात हलकासा अंधार पसरला होता. पक्ष्यांचे आवाज दूर कुठे ऐकू येत होते, पण आमचं लक्ष कुठेच नव्हतं. फक्त एकमेकात अडकलेलं होतं. ती उठून थोडं पुढे चालू लागली. मी मागून गेलो. तिच्या पावलाचा आवाज मऊ मातीवर हळूवार उमटत होता. झाडीतून एका बाजूला एक छोटंसं ओलसर जागेचं मोकळं मैदान होतं. कुणी फारसा तिकडे जात नसे. "इथे कुणी येत नाही," ती म्हणाली हळू आवाजात. मी काहीच बोललो नाही. फक्त तिच्या जवळ गेलो. ती मागे वळली आणि माझा हात पकडून ओढून जवळ घेतलं. तिच्या अंगात काहीतरी बदल झालं होतं. ती आता पूर्णपणे माझी होण्याच्या उंबरठ्यावर होती. मी तिच्या पाठीवरून हात फिरवत गाठून घेतलं तिचं कुर्तं. ती किंचित थरथरली, पण विरोध केला नाही. कपड्यांच्या आत माझा हात सरकत गेला. तिच्या मऊ, कोवळ्या पाठीवरून, मग कमरेच्या वळणावरून. हळू. ती श्वास रोखून म्हणाली. मी अजून सावध झालो. तिचा देह उष्ण झाला होता. श्वास गडगडत होते. माझ्या अंगावर तिचे नख हलकेसे फिरत होते नकळत. पण ती प्रतिक्रिया होती आतल्या वासनेची. मी तिच्या ओठांवर पुन्हा हळूवार किस घेतला. यावेळी ती पूर्णपणे प्रतिसाद देत होती. तिचाच श्वास, तिचीच थरथर, तिचेच ओठ आता माझ्या अधीन होते. आम्ही झोपलो मातीवर, एकमेकात गुंतलेले. तिच्या कुर्त्याच्या बटणांची तार काढली गेली आणि माझा हात तिच्या उरुजावरून सरकला. ती अलगद हुंकारली. "असं वाटतंय सगळं थांबू नये," ती कुजबुजली. माझं अंग तिच्यावर झुकलं. मी तिच्या अंगावरून हळूहळू फिरत होतो. माझ्या ओठांनी, माझ्या बोटांनी. तिचा श्वास खोल जात होता आणि माझ्या छातीत धडधड वाढली होती. ती रात्र गावाच्या शांततेने गिळली होती आणि आम्ही दोघं त्या चांदण्याच्या प्रकाशात, शरीर आणि आत्मा दोन्हीने एकमेकात. त्या रात्रीच्या खुशीत आम्ही दोघं पूर्णपणे हरवून गेलो होतो.
ती एक रात्र नव्हती, ती अनुभवाची, भावनांची आणि अर्धांतरी स्वप्नांची गुंफण होती. पण प्रत्येक रात्र संपतेच आणि सकाळ काही वेगळंच घेऊन आली. मी जागा झालो तेव्हा तिचं डोकं माझ्या छातीवर विसावलेलं होतं. तिचे केस माझ्या गळ्याला कुरवाळत होते आणि तिच्या श्वासाचा उष्ण स्पर्श अजूनही माझ्या अंगावर होताच. काही क्षण मी काहीच बोललो नाही, शांततेचा आस्वाद घेत राहिलो. ती हलकेच डोळे उघडून माझ्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात काल रात्रीची झिणझिणीत धुंदी अजून होती, पण त्यात थोडीशी गोंधळलेली लाजही होती. "तू ठीक आहेस ना?" मी हळूच विचारलं. ती काहीच बोलली नाही, फक्त मान हलवली. मग थोड्या वेळाने कुशीतून बाहेर आली आणि तिचं कुरत सावरू लागली. मी तिच्याकडे पाहतच राहिलो. ती कुठं नजरेला नजर देत नव्हती. काल जे झालं. मी काहीतरी बोलू लागलो, पण ती मध्येच थांबवत म्हणाली, "काही बोलू नकोस. मला फक्त इतकंच सांग, तुला पश्चात्ताप तर नाही ना?" मी काही क्षण शांत राहिलो. मग तिचं हात हातात घेत म्हणालो, "पश्चात्ताप अजिबात नाही. पण तुझं मन जाणून घ्यायचं आहे. तू ठीक आहेस का? तुझ्या मनात काही गोंधळ तर नाही?" ती हसली, हलकंच, लाजत. "माझ्या मनात पहिल्यांदाच शांतता आहे," ती म्हणाली. "फक्त आता सगळं बदलणार आहे ना?" मी तिच्या गालावरून हात फिरवत म्हणालो, "हो, पण आपल्यातलं नातं सुंदर आहे. ते मी तसंच ठेवीन. तू तयार असशील तिथपासून पुढे जाऊ. नाहीतर तुझ्या प्रत्येक निर्णयाचा आदर करीन." ती माझ्याजवळ आली, कुशीत पुन्हा विसावली. "माझं मन तुला सोडायला तयार नाही. पण गावातल्या नजरा, लोकांचं बोलणं, घरच्यांचं लक्ष, सगळं जपावं लागेल. मी सगळं सांभाळीन," मी सांगितलं. सकाळचं कोवळं ऊन झाडांमधून उतरून आमच्यावर पडत होतं. तिचा चेहरा त्या प्रकाशात नाजूक वाटत होता, पण त्यातली चमक मात्र स्पष्ट होती. त्या दिवशी आम्ही दोघं हातात हात घेत गावाच्या कडेच्या वाटेने परतलो.
पण आता त्या वाटेचा अर्थ बदलला होता. ती वाट फक्त घरी परतणारी नव्हती. ती नवी वाट होती, दोघांच्या नात्याची सुरुवात होती. आजची कथा आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. सोबतच आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.